नमस्कार मित्रांनो, आज एक तुमच्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहो. तर आता नेमकंच मे महिन्यामध्ये शाळेचा रिझल्ट लागणार आहे आणि रिझल्ट लागल्यानंतर पालकांच्या समोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या मुलाला शाळेत टाकण्याचा. तर आपल्या मुलांना कोण्या शाळेत टाकलं पाहिजे याबद्दल बरेच पालक हे संभ्रमात असतात. तर हा मुलांच्या भविष्यासाठी खूप खूप महत्त्वाचा निर्णय आहे. तर मुलांची शाळा निवडताना कुठली शाळा निवडली पाहिजे, तर त्या संदर्भात आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम तर सर्व पालकांचा कौल हा इंग्रजी माध्यमच्या शाळेवरच आहे. प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा हा इंग्रजी शाळेतच शिकला पाहिजे. तसंच मुलाच्या आईवडिलांची ही तीच इच्छा असते, परिवारातील सगळ्या लोकांची इच्छा असते की आमच्या मुलाने इंग्रजी माध्यमातूनच शिक्षण घेतले पाहिजे. तर यामुळे एक ट्रेंड चालू झालेला आहे की शेजाऱ्याचा मुलगा जर इंग्रजी माध्यमामध्ये शिकत असेल तर आपला मुलगाही नाईलाजाने आपल्याला इंग्रजी माध्यमातच टाकावा लागतो. घरची परिस्थिती जरी तुमची त्या शाळेची फीज अव्वाच्या सव्वा फीज भरण्याची नसली तरीही आपण एक सामाजिक ज्या वातावरणात राहतो तर त्या वातावरणानुसार किंवा शेजाऱ्याचा मुलगा मुलगी इंग्लिश माध्यमामध्ये आहे म्हणून आपलाही मुलगा किंवा मुलगी ही इंग्लिश माध्यमच्या शाळेतच टाकल्या गेली पाहिजे. तर यामध्ये या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत की मराठी माध्यम म्हणजे मुलांना शिक्षणासाठी मराठी माध्यम योग्य आहे की इंग्रजी माध्यम. तर अनेक अभ्यासातून असे निष्कर्षणात आले आहे की जी मुले प्राथमिक शिक्षण हे मराठी भाषेतून घेतात, म्हणजे मातृभाषेतून घेतात, त्यांचा सर्वांगीण विकास लवकर होतो. कारण कोणतीही गोष्ट आपण आपल्या मातृभाषेतून अधिक उत्तमरीत्या समजून घेऊ शकतो. जेव्हा तुम्ही मुलांना शाळा निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेता तर त्यात ही खूप महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेस असं होतं की पालक म्हणतात, माझी इच्छा नसतानाही मी माझ्या मुलाचे ॲडमिशन हे म्हणजे माझ्या बायकोच्या प्रेशरनं म्हणा किंवा घरातील आईवडिलाच्या प्रेशरमुळे मी त्याला इंग्लिश मीडियममध्ये टाकलं. तर पालकांनी मुलांची शाळा निवडताना आपली आर्थिक स्थिती या गोष्टीचाही विचार करायला हवा. कारण जर तुम्ही खूप महागड्या शाळेत मुलांना प्रवेश दिला तर तुमचे आर्थिक उत्पन्न कमी असेल तर खर्चाचा बोजा वाढत जातो. कारण इंग्लिश माध्यमांच्या शाळा यांचा खर्च देखील अधिक असतात. त्यात त्यांच्या वह्या, पुस्तके, गणवेश व इतर खर्च मराठी माध्यमांच्या तुलनेत अधिक असतो. अनेकदा पालक मोठ्या हौशीने मुलांना इंग्लिश माध्यमांच्या शाळेमध्ये ॲडमिशन करतात, परंतु अनेकदा नंतर खर्च परवडत नाही. अशा वेळेस पाल्यांना पुन्हा मराठी माध्यमाच्या शाळेत टाकले जाते. त्यामुळे मुलांना शाळेत टाकण्याअगोदर पालकांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. जर घरात मातृभाषा बोलली जाते आणि शाळेत एक वेगळी भाषा बोलली जाते, अशावेळी मुले या दोन्ही वेगवेगळ्या भाषेत गोंधळून जातात. त्यांना कोणत्याच एका भाषेचा संपूर्ण ज्ञान मिळत नाही. अभ्यास न झेपल्यामुळे मुलांची शिक्षणातील इच्छा कमी होत जाते, अभ्यासातील रस कमी होतो. मुलांचे जर मातृभाषा या उलट जर मुलांचे मातृभाषेत शिक्षण घेतले तर अनेकदा त्यांच्या संकल्पना, त्यांचे विचार करण्याची क्षमता किंवा प्रश्न जे मुलांना जे प्रश्न पडतात, आता लहान मुलं बरीच प्रश्न विचारतात, तर त्यांना ते इंग्रजी शाळेमध्ये टाकल्यामुळं त्यांच्या त्या गोष्टी क्लिअर होत नाहीत. ते इंग्रजीमध्ये शिक्षकांना प्रश्न विचारू शकत नाहीत किंवा एखादी गोष्ट त्यांना विचारायची झाली, एखाद्या गोष्टीविषयी त्यांना माहिती जाणून घ्यायची असली तर ते कन्फ्यूज होतात. आणि या उलट जर त्यांचं मराठी माध्यममध्ये असले तर त्यांचे कॉन्सेप्ट ह्या क्लिअर असतात, ते शिक्षकांना प्रश्न विचारू शकतात, त्यांच्या कल्पना म्हणजे शिक्षकासोबत शेअर करू शकतात, पालकासोबत शेअर करू शकतात. म्हणून माझं एक वैयक्तिक मत आहे की आपण आपल्या मुलांना मराठी शाळेतच टाकलं पाहिजे, कारण मराठी शाळा टिकल्या तर मराठी भाषा टिकेल. तर इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेऊन उत्तम लेखन करणारे काही अपवाद आहेत. मातृभाषेतून व्यक्त होण्यात जी भाषेचे सौंदर्य आहे ते वादातीत किंवा इतर भाषेमध्ये नाही आहे. तुमच्या ज्या भावना आहेत त्या आपण मराठी भाषेतून व्यक्त करू शकतो, पण त्याच गोष्टी इंग्रजी भाषेतून आपल्याला व्यक्त करायला किंवा आपले विचार मांडायला अवघड जाते.
विषय आहे की मराठी, कारण ज्या सरकारी शाळा आहेत त्या शाळा टिकल्या पाहिजे. यासाठी पालकाने किंवा जो शिक्षित वर्ग आहे किंवा जो शासकीय नोकरदार वर्ग आहे, जो राजकारणी वर्ग आहे किंवा जे सामाजिक संघटनेमध्ये जे काम करतात, या लोकांनीही मराठी भाषेकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा मराठी शाळा टिकल्या पाहिजे याकडे या लोकांनी लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. टिकवण्यासाठी किंवा मराठी शाळा टिकवण्यासाठी एक व्यापक चळवळ उभी करणं काळाची गरज आहे. संयुक्त Maharashtra साठी रक्त सांडलेल्या Maharashtra ने मराठी शाळा टिकवण्यासाठी संयुक्त Maharashtra च्या चळवळीपेक्षा एक भक्कम चळवळ उभे करणे ही काळाची गरज आहे. असे पाहता अनेक Maharashtra जर सोडलं, Maharashtra चा विचार जर सोडला तर इतर जी राज्य आहेत, जसं आपण दक्षिणेकडील जे राज्य आहेत त्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यामध्ये प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या मातृभाषेतूनच दिल्या जाते. तर आपणही जे प्राथमिक शिक्षण आहे ते आपल्या मुलाला जिल्हा परिषद शाळेतूनच दिल्या गेलं पाहिजे, कारण यामुळे आपल्या एक तुमच्यावर किंवा पालकावर जो आर्थिक बोजा आहे तो कमी होईल आणि मुलांनाही एक खेळीमेळीचं वातावरण त्यांना लाभेल, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं त्यांना त्यांच्या भाषेतच कळतील आणि त्यांची प्रगती होण्यास वेळ लागणार नाही. त्यासाठी माझी सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांचं प्राथमिक शिक्षण हे मराठी भाषेतूनच दिलं गेलं पाहिजे. धन्यवाद.